करायचं. पंधरा वर्षापासून आमचा वनवास होता. येऊ जाणारे भरपूर भेटले, पण काम फक्त अविनाश दादाच केले.
पाईपलाईन सात दिवसात आली.
हो, सात तुमच्या शब्दाला जेवढं तुम्ही सांगितलं होतं ना सात दिवस, सात दिवसात आली पाईपलाईन.
चला, तुम्ही बोलत आहे ना, आलो वरपर्यंत मी. चला.
येऊ येऊ बघू नका जाऊ, आता झालंच पाहिजे. हा
स्मार्ट सिटी या भागाअंतर्गत जे आहे ते मोठ्या प्रमाणात जे आहे ते.
आई, असाच पाणी घेता वरती, दुसरं काय पर्याय नाही. तुम्ही महापालिकेचे कनेक्शन मागितले का?
पाणी सगळ्याही घेतलंय, पण आता सगळ्यांच्या घरोघरी पोचले, पण पाणी चढत नाही.
कोणाजवळ वरती पाणीच नाही चढत. मी कधीपासून आहे?
दोन तीन वर्ष झाले असे.
तुम्ही कधीपासून इथे राहता सगळे? कधीपासून? दोन हजार नऊ पासून इथे राहते.
ठाणे मुख्यमंत्री आमचेच आहे, ठाण्याचेच आहेत माहिती आहे.
माहिती आहे ना ठाण्यातली परिस्थिती. आम्हाला तर लोक सांगतात ठाणे खूप सुंदर आहे, ठाण्यात सगळं आहे.
बाहेरूनच सुंदर असते हो, जेव्हा मध्ये गेलं ना कळते की घर किती आहे काय नाही घाण. अंगण स्वच्छ ठेवून काय फायदा, घर पण राहाय पाहिजे ना स्वच्छ.
आज या वर्षी आम्ही ठाण्यातल्या डोंगरीपाडा या भागामध्ये, तुम्ही जर बघाल तर या भागाची परिस्थिती आता आज आलोय, उद्या परवा महापालिकेचे अधिकारी घेऊन येतो पाणी खात्याचे, आपण त्यांना दाखवू काय करताय. हा,
आणि गटर
गटर पण वाईट खराब आहे.
गटर नाही ना साहेब, इथली पाईपलाईन कुठे आहे?
आम्ही पैसे काढू काढून हे बनवल्यात पायऱ्या.
गटर पण नाही आम्हाला.
हो का?
हा, पैसे काढू काढू पायऱ्या बनवल्या.
आम्हाला अगोदर गटर बनवा, पूर्ण असा प्लेन पायऱ्या बनवून द्या, मग नंतर नळाची पाईपलाईन आहे बघा. अगोदर गटरचं मेन प्रॉब्लेम आहे.
आलं का पाणी? आलं का? आलं?
जरा दम घ्या तुम्ही, आला
काय नाही गरज.
रोज कपडे धुताना आपली आठवण येते ना.
आलं पाणी व्यवस्थित आहे. सगळं घरात आलं की कसं आलं? प्रत्येकाच्या घरात आली.
घरात नाही घेतलं अजून, तोडफोड आहे ना.
हा हा, हे इथे आली.
चालू करून दाखवते, चला या. इथून तिथून नळा चालू करून दाखवते मी तुम्हाला.
हा, स्पीड चांगला असेल पाण्याला, वरना खाली उतरला ना तो.
हे बघा पाणी.
खुश का का खुश का आता आता खुश का?
पूर्ण एरियाला पाणी मिळालं.
खाली दोन खाली करून तिथपर्यंत वरपर्यंत सगळ्यालाच पाणी भेटतंय.
प्रॉब्लेम यांचा होता, मला अजून लोकांना पाणी
आम्हाला आम्हाला पाणी होतं भेटत, मग आमच्यामुळं खालच्या लोकांना त्रास झाला, त्याला पण पाणी भेटत.
हा.
आम्ही मोटरा काढतो टाकत गेल्या, नळ बंद करून टाकत गेल्या. तर
मला त्या मोटारची भीती काय वाटायची माहिती का?
वायर
वायऱ्या उघड्यावर होत्या.
वायर उघडं,
मला कोणतरी सांगितलं एका दोन मुलाला शॉक पण लागला.
माझ्या मुलीला लागले ना
हो का?
गेलो, बोटाला खड्डे पडले.
आता मी येऊन गेलो.
ते पण मी बांबू टाकला म्हणून ती पोरी बचली, नाही तर पोरी नसती बचली, माहिती आहे.
मध्ये त्या बाईने भांडण
हा, तर त्याच्यासाठी मी हलायचीच नाही.
ताई घेतलं.
केलं, पटकन आला असता.
पाईपलाईन आली सात दिवसात, पाईपलाईन सात दिवसात आली, पण अडवणारे दुसरे माणूस होते म्हणून.
पाईपलाईन सात दिवसात आली.
हो, सात तुमच्या शब्दाला जेवढं तुम्ही सांगितलं होतं ना सात दिवस, सात दिवसात आली पाईपलाईन.
मी हलणार नाही दादा. नाही बोलले ना, आम्हाला काहीच नको, तुमचं पण करून देणार. सात दिवसात बोलत
तुम्हाला विश्वास कुठे होता?
आमचा पाण्याचा जो प्रश्न होता ना, तो मोटर लावायचं, वायरचा, पाईपचा, मुलींना पुन्हा दोघे तिघांना शॉक लागला, खूप त्रास होता. कामावून यायचं, मोटरा लावायचं, पाणी भरायचं. पंधरा वर्षापासून आमचा वनवास होता. येऊन जाणारे भरपूर भेटले, पण काम फक्त अविनाश दादाच केले. मग ते म्हणून म्हणले की मी येणार येणार येऊन जाणारे भरपूर भेटले, पण काम करणारे कोणीच भेटले, पण करणारे अविनाश दादा भेटले. त्याच्यामुळे आम्हाला खूप खूप सुख भेटलं, माहिती आहे का? येऊन आल्यावर आरामशीर पाणी, घरात सगळे व्यवस्थित आहे. त्याच्यामुळे दादाचे आम्ही खूप खूप आभारी आहे. दादा आमच्या पाठीमागे जसे उभे राहिले ना, तसे आम्ही दादाच्या पाठीमागे पण उभे राहणार असं.
दादा आला तेव्हा या ताईंना खूप म्हणजे विश्वास नव्हता, लोक येऊन जातात करून ताई बडबडल्या होत्या. पण दादा आले, यांचं बोलणंही ऐकलं आणि त्याच्यानंतर दादाने एक आठवड्याच्या आत हे काम केलं. आणि आता त्यांचा विश्वास असा झाला, या पंधरा सोळा वर्षात कोणी येऊन जायचे केलं नाही, पण दादानी केलं. याच्या पुढे तर हा विश्वास कधी यांचा उडणार नाही आणि दादा कायम यांच्या पाठीशी उभं राहील.
आमचे मोठे बंधू म्हणून त्यांनी आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या बहिणी म्हणून पाठीमागे राहणार जोपर्यंत जान आहे तोपर्यंत.
आणि तुम्हाला तर माहित आहे, जिथं विषय गंभीर असतो, काही असतो, तिथे एकमेव असा अविनाश जाधव आहेत, रवींद्र मोरे आहेत, ते खंबीरपणे उभे राहतात. अशक्य गोष्ट पण शक्य करून दाखवतात. हे राजसाहेबांचे मावळे असे आहेत, हे दोनच मावळे भरपूर आहेत.
सवय आहे आम्हाला वोटिंग सुद्धा कुणाकडे आहे
यांची ताकद ज्याच्या मागे असेल ना, तो कधीही मागे राहणार नाही, पुढेच जाणार.
तेव्हा पाणी दिले ना आम्हाला, पाईपलाईन कनेक्शन करते वेळेस या सुद्धा चौकशी केली नाही की कुणाकडे वोटिंग आहे किंवा नाही. त्यांनी आमच्याकडे कोणतीच आशा केली नाही, पण आमचं स्वप्न त्यांनी दादानी पूर्ण केले. त्याच्यामुळे दादाचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. त्याचे ऋण जन्मभर फिटणार नाहीत आमचे, माहिती आहे का? त्याच्यामुळे खूप खूप भेटलं आम्हाला.
Yeah.